नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा. आवक आली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे पांढरा. आवक आली 1705 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 3500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कल्याण जात आहे नंबर 1. आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी जात आहे लोकल. आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 1520 रुपये, कमाल दर भेटले 2020 रुपये आणि सर्वात दर भेटले 1770 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल. आवक आलेली 24 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल. आवक आलेली 13,733 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल. आवक आलेली 3588 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल. आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 3200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल. आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल. आवक आलेली 4280 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल. आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 850 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1275 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल. आवक आलेली 14,844 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड जात आहे हलवा. आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचवड. आवक आलेली 46 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1510 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली 272 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली 1349 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.